ओ कुण्या वैरानाई कसा घातला ग घाला, बाळ तुझा ग लखाबाई कसा वनवासी ग झाला. लखाबाई भेट दे मला, आ माये भेट दे मला माझी शपथ ग तुला. वा जीव लागलाया, जीव लागलाया, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला.
जीव लागला या माझा धुरणीला, लागला या माझा धुरणीला, जीव लागला या माझा धुरणीला, जीव लागला या माझा धुरणीला.
वार जाजा क्या बात है. माय भेट दे मला माझी शपथ ग तुला, लखाबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला. जीव लागलाय, जीव लागलाय, जीव लागलाय, ढोल्या वाजव की नका. जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला.
जीव लागला या माझा धुरणीला, जीव लागला या माझा धुरणीला, जीव लागला या माझा धुरणीला, जीव लागला या माझा धुरणीला.
आहा एहे आहा ढोल्या आहा. सोडून गेली का ग मला वनाला, सोडून गेली का ग मला वनाला, तळमळ जीवाची सांगू कुणाला.
तळमळ जीवाची या सांगू कुणाला, तळमळ जीवाची या सांगू कुणाला.
ए सोडून गेली का ग मला वनाला, तळमळ जीवाची या सांगू कुणाला.
तळमळ जीवाची या सांगू कुणाला, तळमळ जीवाची या सांगू कुणाला.
स्वार्थ नडला या मना, स्वार्थ नडला या मना, जागा मिळो चरणाला. स्वार्थ नडला या मना, जागा मिळो चरणाला. जीव लागला, जीव लागला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला ग, जीव लागला या माझा झुरणीला.
जीव लागला या माझा धुरणीला, जीव लागला या माझा धुरणीला, जीव लागला या माझा धुरण.
क्या बात है, होऊ दे धिंगाणा. हो भक्ती भावाने आलो शरण, भक्ती भावाने तुला आलो शरण, नाव तुझं घेताना ग याव मरण.
नाव तुझं घेताना ग याव मरण, नाव तुझं घेताना ग याव मरण,
ए भक्ती भावाने आलो शरण, भक्ती भावाने तुला आलो शरण, नाव तुझं घेताना ग याव मरण.
नाव तुझं घेताना ग याव मरण, नाव तुझं घेताना ग याव मरण.
स्वार्थ नडला या मला, स्वार्थ नडला या मला, काय मागू मी तुला, स्वार्थ नडला या मला, काय मागू मी तुला. जीव लागला, जीव लागला, जीव लागला, जीव लागला, जीव लागला, जीव लागला, जीव लागला.
अरे वा, आहा,
ओ हो,
लय जीव लागलाय वाटतं.
ही नागिन आहे बर का, जीप काढी ती तुमच्याकडे पाहून. आता मला बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा असं म्हणावं लागेल. म्हणून हो द्या.
वा वा. हो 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 हो. या टेजवर या, इकडं इकडं टेजवर इकडं. मोबाईल ठेवू द्या, मोबाईल ठेवू द्या, पडला नाही पाहिजे. कॉन्टॅक्ट आहे त्यो. इकून या, इकून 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 पायऱ्याहून या, दमान या. चप्पल खाली सोडा, पाच पाच किलोची ढेप आहे तिला. हा, चप्पल खाली सोडा, टोपी घालून या, दमन या, हळू या. पडला तर ह्या वयात हाडू काही जुळत नाही. आठवण राहील कोमल पाटोळ्याने बोललं वरण मी मोडलो. हम्म, हे कोबरा आहे. हा, काय बी म्हणतात आहे का नाही? असू द्या, असू द्या. कुठे गेली नागिन? या तुम्ही माग व्हा. नागिन काळी कशी रंगात आली. इकडं होय तू, इकडं होय, बाजूला होय, होय इकडे बाजूला. कवर करा, कवर माग. हा, असं कवर करा. आता दोघांचा डान्स झाला पाहिजे, गाणं शेवट आहे, हाय का नाही साहेब? पुढं वा. तिच्या डोळ्या डोळे घालून बघू नका, तिच्या जर डोळ्या डोळे घा- तेव्हा का अयो सुधरत नाही बर का. म्हणून जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला.
जीव लागला या माझ्या धुरणीला, जीव लागला या माझ्या धुरणीला, जीव लागला या माझ्या धुरणीला, जीव लागला या माझ्या धुरणीला.
वा वा. लखाबाई भेट दे मला माझी शपथ ग तू, माय भेट दे मला माझी शपथ ग तुला. साहेब असं सवतीच्या लेकरावाने काऊन केलं बरं? यांना पैसे दिले ना आम्ही काय केलं हाय का नाही बरं? नागाचा डान्सच भारी झाला म्हणले, म्हणून बक्षीस मिळालंय. नीट ठेवा पडल ही घेईन. जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरनीला.
जीव लागला या माझ्या झुरणीला, जीव लागला या माझ्या झुरणीला, जीव लागला या माझ्या झुरणीला, जीव लागला या माझ्या झुरणीला,
बारीक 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 उचला उचला. लखाबाई भेट दे मला मला मला, हिला यांना यांना हिला मला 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 माये भेट दे मला, माझी शपथ ग तुला. आता हे झालं तुमच्या जोग, आता हिच्यासारखं करायचंय बरं का. फास्ट झालं पाहिजे, फास्ट फास्ट. एक्सप्रेस आहे ती मुंबई. जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला.
जीव लागला या माझ्या झुरणीला, जीव लागला या माझ्या झुरणीला, जीव लागला या माझ्या झुरणीला, जीव लागला या माझा.
कसं काय झालं?
ओ शाहीर,
आ
नाही नाही चांगलं झालं, हरवलं तिला.
गाडी चढायला लागल्यावर कसं झालं?
रिवर्स गेली माग, रिवर्स गिअर पडला.
नाही, मनानच रिवर्स पडला.
मला असं वाटलं जणू काय चढायला लागला ट्रॅक्टर असतो का उसानी भरलेला.
हा, लोड झाला हो. गाडी चढायला लागली, आता आपली उतारायला लागली आहे. आता वरंगळ बघून पळायचं आहे आपण.